नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत साळसकर. मित्रांनो, आजची ही व्हिडिओ मी तुमचे आभार व्यक्त करण्यासाठी बनवतोय, कारण बऱ्याच टायमामुळे मला ते व्हिडिओ तशी बनवता आली नाही. तर आज बोललो, आज या निमित्त म्हणतो की आज माझ्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आज तारीख आहे 23 सप्टेंबर 2025. गेल्या वर्षी 23 सप्टेंबर 2024 रोजी मी kokani_umya नावाचं हे माझं युट्यूब Channel चालू केलं होतं आणि पहिली व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती गणपतीची, गणेशोत्सवाचीच पहिली व्हिडिओ टाकली होती गेल्या वर्षीची. आणि आज एक वर्ष पूर्ण झालंय माझ्या चॅनलला. आणि या एक वर्षात म्हणजे तुम्ही एवढं मला प्रेम दिलायत ना की ह्या लास्टच्या 2 महिन्यात तर तुम्ही प्रचंड मला प्रेम दिलायत. कारण माझ्या चॅनलला मी पहिली व्हिडिओ टाकली होती गणपतीची आणि ह्या टायमाला आता जे एक महिन्यापूर्वी गणपती झाला त्या गणपतीच्या सीझन मध्ये माझं Channel monetize झालेलं आहे. कारण तुम्हाला मी सांगतो युट्यूबचं कसं असतं, युट्यूबचा एक क्रायटेरिया असतो की 365 दिवस म्हणजे एक वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉचिंग आवर्स हे पूर्ण करायचे असतात. त्यावेळी तुमचं Channel monetize होतं, म्हणजे पहिली स्टेप तुमची पूर्ण होते. आणि गणपतीला गावाला जायच्या आधी माझे 875 सबस्क्रायबर होते फक्त आणि 2700च्या जवळपास वॉचिंग आवर्स होते. आणि एक महिना फक्त माझ्या हातात शिल्लक होता. 22, 23 24 ऑगस्ट पासून या 23 सप्टेंबर पर्यंत एक महिना माझ्या हातात शिल्लक होता आणि एका महिन्यात मला हे कव्हर करायचं होतं. पण गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे हे एक महिन्यात मी शक्य केलेले आहे. म्हणजे वर्षभर तर 875 झालेत, पण ह्या एका वर्षात माझे आहेत ना 3 पट सबस्क्रायबर वाढले. म्हणजे जिथे 1000 होते ना तिथे आता 4000 माझे सबस्क्रायबर झालेत. हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालेले आहे, तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे ते शक्य झालेले आहे. गणपतीला मी आता जी व्हिडिओ टाकली तर मला अगोदर ना भीती वाटली होती की यायला गणपती आता जवळ म्हणजे एक वर्ष व्हायला आलंय तर आपलं Channel monetize कधी होणार, 1000 सबस्क्रायबर कधी होणार, 1000 सबस्क्रायबर जर झाले तर 4000 वॉचिंग आवर्स कसे कंप्लीट होणार, ही माझ्या मनात धाकधूक लागली होती. खूप टेन्शन मध्ये होतं की एक महिन्यात कसं करू, कसं मॅनेज करू. पण बोलतात ना रातोरात सगळं बदलून जातं. त्याचप्रमाणे मी फक्त गावाला रिक्षा घेऊन गेलो इथून. त्या रिक्षाची व्हिडिओ मी अपलोड केली, मुंबई ते म्हणजे ठाणे ते देवगड रिक्षा घेऊन गेलो गणपतीला गावी, ती व्हिडिओ मी अपलोड केली आणि त्या व्हिडिओनी मला एवढं प्रेम दिलं, त्या व्हिडिओवर तुम्ही लोकांनी एवढं प्रेम केलात ना आणि एवढा सपोर्ट केला, एवढी तुम्ही ती व्हिडिओ डोक्यावर घेतला ना की आज त्या व्हिडिओचे 72,000 व्ह्यूज झालेत, त्या व्हिडिओचे 72 ते 73,000. आणि त्या एका व्हिडिओमुळे माझं एकाच झटक्यात आणि एकाच व्हिडिओमध्ये 1000 प्लस सबस्क्रायबर पण झाले आणि 4000 वॉचिंग आवर्स पण झाले. आणि हे गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे ते झालेलं आहे. आणि माझं आता 1000च्या वर आता 4000 प्लस झालेत माझे सबस्क्रायबर एक वर्षाच्या आत. खूप म्हणजे खूप टेन्शन झालं की एका महिन्यात हे सगळं कसं कव्हर करू, पण झालं, हे शक्य झालं. त्यामुळे मी म्हणजे खरंच म्हणजे एवढा भरावून आलोय ना की तुमचे खरंच मनापासून मनापासून मी सर्वांचे तुमचे आभार मानतो. सर्वांचे असंच तुम्ही प्रेम आणि असाच सपोर्ट मला करत राहा मित्रांनो.
मला मला खरंच आनंद होतो. मला शब्द सुचत नाहीत की काय बोलू, कुठल्या तऱ्हेने व्यक्त होऊ मी. युट्यूबचं माझं Channel monetize झालं, त्याच्यानंतरला एक ह्याचा US टॅक्सचा फॉर्म येतो भरायला ऑनलाईनच, तो सुद्धा मी भरून झालाय. आणि त्याच्यानंतर ऍडसेन्सची पिन येतो. पण आताचं कसं झालेलं आहे की ऍडसेन्स पिन आणि डायरेक्ट व्हेरिफिकेशन असे दोन ऑप्शन आलेले आहेत. ऍडसेन्स पिन म्हणजे कसं असतं, तुम्हाला ऍड्रेस व्हेरिफिकेशन होतं, त्याच्यानंतर त्या ऍड्रेसवर ऍडसेन्स पिन येतो. जर तुमचा ऍड्रेस करेक्ट असेल, बरोबर असेल तर व्हेरिफिकेशन करण्यासाठी की बाबा ती व्यक्ती तीच आहे का, तर त्याच्यात थोडा प्रोसेसला त्या टाइम लागायचा. प्लस ऍड्रेस कधी कधी चुकला तर ते ऍडसेन्स पिन यायची नाही, परत अप्लाय करायची. त्यामुळे आता युट्यूबने एक नवीन ऑप्शन काढलंय, पर्सोनाच्या साहाय्याने तुम्ही डायरेक्ट व्हेरिफिकेशन करू शकता. व्हेरिफिकेशन नाव त्याच्यामध्ये काय जास्त प्रोसेस नाही. तुम्ही जो आधार ऍड्रेस वगैरे टाकलाय तुमचा, त्याच्यातला तुमचा पॅन कार्ड, हा पॅन कार्ड तुम्ही आयडी म्हणून व्हेरीफाय करायचा आहे तिथे. आणि तुमचा फेस असतं ते फेस असं सरळ एकदा, ह्या बाजूला एकदा आणि ह्या बाजूला एकदा, एवढंच करायचंय. तुमचा Channel verification पटकन होऊन जातं. पण ते हे व्हेरिफिकेशनचं ऑप्शन येण्यासाठी तुम्हाला अगोदर अकाउंटला ना आपल्याला $10 पूर्ण करायला लागतात. माझे $10 पूर्ण झाले, त्याच्यानंतर माझं व्हेरिफिकेशनचं आलं. आता माझं Channel पूर्ण म्हणजे मॉनिटाईज झालेलं आहे. आता पेमेंट ज्यावेळी कधी येईल, पेमेंट फर्स्ट पेमेंट ज्यावेळी येईल तो पेमेंट मी तुम्हाला नक्की सांगेन किती आला, कसा आला, काय काय प्रोसेस झाली. पण आता मी वर्ष झालं आणि ह्या वर्षभरात मी एवढं करू शकलेलो आहे तुमच्या सपोर्टमुळे. तर असाच मित्रांनो तुमच्या सर्वांचा सपोर्ट आणि तुमची साथ सदैव माझ्यासोबत राहू देत हीच तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.